अशा या प्राचीन दत्त संस्थानाची माहिती कमी दत्त भक्तांना आहे. या स्थानावर शिखर नसलेले आश्रमाप्रमाणे रचना असलेले एकमुखी षडभुज दत्ताची मूर्ती खोल गाभाऱ्यात आहे. कारण माता अनुसयेस सत्वहरणेच्या वेळी आपली ओळख पटू नये म्हणून भगवान शिव आपल्या वाहनाशिवाय येथे आले, त्याची खूण म्हणून येथील महादेव मंदिरासमोर नंदी नाही. या संस्थानाचा दत्त जयंती उत्सव सहा दिवसांचा असतो. प्रतिवर्षी मार्गशीर्ष शुद्ध चौदा रोजी सायंकाळी सूर्यास्तापूर्वी संपन्न होतो. दुसऱ्या दिवशी भाविकांनी महाप्रसादाचे वाटप करण्यात येते. छबिना, पाच सोंग, तीर्थप्रसाद हे कार्यक्रम होतात. महापुरुषांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने गावात भिक्षाही मागितली जाते. भिक्षान ग्रहण केले जाते. याच स्थानावर दत्तभक्त दासोपंतांना प्रत्यक्ष दत्तदर्शन झाले. त्यांना स्वतःच्या चरणपादुका दत्त महाराजांनी दिल्या, तेच हे पवित्र स्थान असल्याचा उल्लेख आहे. येथील मंदिरातील वरद दत्तमूर्ती एकमुखी असून अतिशय दुर्मिळ आहे. ही मूर्ती वालुकामय षडभुजा आहे. मूर्ती अत्यंत खोल गाभाऱ्यात असून हे भारतातील असे एकमेव स्थान आहे ज्या ठिकाणी दत्तयंत्र आहे. बीडच्या राष्ट्रीय महामार्ग दोनशे अकरा पासून हे स्थान फक्त अकरा किलोमीटर अंतरावर आहे. श्री योगीराज महाराज प्रासादिक स्थानाचे इतिहासाचा मागोवा. सती अनसुयेच्या सतीत्वाची परीक्षा पाहण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश भूतलावर आले अन तिच्या तपोबळामुळे त्यांचे अवतरण तीन छोट्या बालकांत झाले. त्यामध्ये श्रीविष्णूचे अवतरण ज्या बालकात झाले ते म्हणजे श्रीगुरु dattatreya. ही घटना ज्या ठिकाणी घडली ते ठिकाण आहे श्री क्षेत्र रक्षोभुवन. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात गोदावरी नदीच्या दक्षिण तीरावर वसलेले एक पवित्र दत्तपीठ. कालांतराने या तीर्थक्षेत्राचे नाव श्री राक्षसभुवन असे झाले. एक. श्री राक्षसभुवन येथील स्थानाला आद्य दत्तपीठ असे का म्हणतात? श्री दत्तगुरूंची अन्य पीठे उदाहरण कारंजा, माणगाव, नृसिंहवाडी इत्यादी ठिकाणे म्हणजे मानवी देहावतारी दत्तपीठे आहेत. ही पीठे श्री दत्तात्रेयाच्या त्या त्या अवताराच्या नावाने प्रसिद्ध आहेत. मात्र राक्षसभुवन येथे प्रत्यक्ष दत्त जन्माला आले, त्यामुळे ते तत्वरूपी दत्तपीठ आहे. त्यामुळेच या स्थानाला आद्य दत्तपीठ असेही म्हणतात. येथे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी माता अनसुयेला वर दिला असल्याने हे वरद dattatreya मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. हे निर्गुण पीठ असल्याने या मंदिराला कळस नाही. दोन. दत्तमंदिरातील दत्तप्रभूंची विलोभनीय एकमुखी मूर्ती. दत्त मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यानंतर समोर दिसते ती वालुकाश्मापासून बनवलेली आणि पूर्वाभिमुख असलेली सुंदर एकमुखी दत्तमूर्ती. मूर्तीवर नागाचा फणा आहे. या मूर्तीचे उजवे पाऊल पुढे उचललेले आहे. दत्ताच्या वरच्या दोन हातांत शंख आणि चक्र, मधल्या दोन हातांत डमरू अन त्रिशूळ, तसेच खालच्या दोन हातांत दीपमाला आणि कमंडलू आहे. अशी ही दत्तप्रभूंची विलोभनीय एकमुखी मूर्ती आहे. पुढील भागात.